राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, जसे की कर्जमाफी, पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज अशा अनेक प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची मदत करा, उमरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेसची शासनाकडे करण्यात आली मागणी. बदनापूर परिसरामध्ये पिके गेली पाण्याखाली, शेतकऱ्यांचे स्वप्न उद्ध्वस्त झालेले असून नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करा, तहसीलदारांकडे मांडली कैफियत. पिके धोक्यामध्ये, ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची मागणी. लागवड खर्च निघणे सुद्धा झाले मुश्किल, शेतकरी झाले चिंताग्रस्त. मोसंबीला भाव 17 ते 22 हजार रुपये भावामध्ये टनामागे 4,000 रुपयांची वाढ झालेली असून पावसामुळे आवक कमी आहे. सततच्या पावसाने अक्कलकोट तालुक्यामधील नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहू लागले. 68,558 हेक्टर क्षेत्रावरील पिकांना धोका असून शेतकरी झाले चिंताग्रस्त. ई पीक पाहणीचे सर्व्हर डाऊन असून शेतकऱ्यांवरील संकटे हे सुरूच आहे. पीक पेराची कामे महसूल अधिकाऱ्यांकडे देण्याची मागणी. भीमा नदीला पूर आल्यामुळे शेतकऱ्यांची उडाली धांदल. विद्युत मोटारी काढण्यासाठी लगबग सुरू असून तर शेती पिकामध्ये पाणी शिरत असल्यामुळे होते नुकसान. उत्तरमध्ये 48 तास संततधार सुरू असून खरीप पिकांचे 100% नुकसान झालेले आहे. पिकांचे पंचनामे सुरू आहेत. बैलपोळा सणाच्या खरेदीसाठी शेतकऱ्यांची होते गर्दी. समाधानकारक पावसामुळे शेतकरी सुखावला. बैलपोळा या सणासाठी साखर कारखान्याकडून मिळाला नाही हप्ता. शिराळा तालुक्यामध्ये ऊस तसेच भाताची मोठी हानी झालेली असून बळीराजा आर्थिक संकटामध्ये, गेल्या वर्षीची भरपाई नाही. जत तालुक्यामध्ये पिकांचे मोठे नुकसान झालेले असून 3 दिवसांपासून पाऊस, भरपाई देण्याची होते मागणी, जनजीवन झाले विस्कळीत. सांगली कोल्हापूर बायपाससह 10 मार्गांवरील वाहतूक ठप्प झालेली असून पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेले आहे. शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली. शेतकऱ्यांना संपूर्णपणे कर्जमुक्त करा, किसान सभा तसेच भाकपची मागणी. पुराच्या पाण्यामुळे अनेक मार्गांवरील वाहतूक बंद झालेली असून करवीर तालुक्यातील घरांची पडझड झाली. लाखो रुपयांचे नुकसान झालेले असून 5 ठिकाणच्या प्राथमिक शाळा बंद झाल्या. 200 गावे संपर्काबाहेर, कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले. जनजीवन विस्कळीत झालेले असून हजारो एकरातील पिकांना मोठा फटका बसलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूरस्थिती गंभीर असून महापुराची धास्ती. शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी नवीन पोर्टल सुरू करण्यात आले. रत्नागिरी जिल्हा कृषी अधिकारी शिवकुमार सदाफुले यांची माहिती. मुसळधार सुरूच असून पूरस्थिती कायम. आंबेनळी घाटामध्ये दरड कोसळली, घरांची पडझड झालेली असून 11 पूल पाण्याखाली गेले. खेडची केळी थेट जागतिक बाजारपेठेमध्ये, इराणमध्ये मिळाला 29 रुपये किलोप्रमाणे भाव. मराठवाड्यामध्ये ऑगस्ट महिन्यातील सरासरीच्या दीडपट पाऊस झाला. नांदेड, धाराशिव, परभणी, बीड जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक नोंद.
जावली महाबळेश्वर तालुक्यामध्ये जनजीवन विस्कळीत झालेले असून पाचगणी परिसरामध्ये शेतीला मोठा फटका बसलेला आहे. स्ट्रॉबेरीचे मोठे नुकसान. कृष्णा वारणेला पूर आलेला असून धोका कायम. पातळी आज 42 फुटांवरती शक्य. कोयना चांदोली धरणातून मोठा विसर्ग सुरूच. राज्य पोलीस दलामध्ये 15,000 पोलीस भरतीचा मार्ग मोकळा झालेला असून GR सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. आनंदाचा शिदा बंद होण्याच्या मार्गावरती. यंदाच्या गणेशोत्सवात सुद्धा लाभ नाही, लाभार्थी मात्र प्रतीक्षेमध्ये. ट्रम्प यांचा दबाव झुगारून रशियाकडून इंधन खरेदी, भारतीय तेल कंपन्यांचा निर्धार. मॉस्कोकडून सुद्धा विशेष यंत्रणा कार्यान्वित. राज्यामध्ये शनिवारपासून पावसाची पूर्णतः उघडीप असणार आहे. बहुतांश ठिकाणी केवळ येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. राज्यामधील मुंबईसह कोकण, मध्य महाराष्ट्र तसेच विशेषतः घाटमाथा, मराठवाडा आणि विदर्भाच्या सर्वच भागामध्ये गेल्या 3 ते 4 दिवसांपासून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची हजेरी लावलेली होती. या मुसळधार पावसामुळे राज्यामधील बहुतांश नद्यांना महापूर आलेला आहे. या महापुरांमुळे दानादान सुद्धा उडालेली होती. आता मात्र मुसळधार पडणारा पाऊस हा हळूहळू कमी होऊ लागलेला असून शनिवारपर्यंत ठराविक भाग वगळता पूर्णपणे पाऊस थांबणार आहे. पंचगंगा नदी धोका पातळीकडे, पूर पातळी हे 41.11 फुटांवरती. कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग बंद करण्यात आला. ऑनलाईन गेमिंगवरती बंदीचे विधेयक लोकसभेमध्ये मंजूर करण्यात आले. 3 वर्षांपर्यंत तुरुंगवास, 1 कोटी रुपयांपर्यंत दंड ठोठावणार. रत्नागिरीमध्ये पावसाचा जोर ओसरला. जिल्ह्यामधील जगबुडीसह कोदवली नदी इशारा पातळीवरती, 7 कोटींपेक्षा अधिक नुकसान. PM CMसह कोणत्याही मंत्र्याला अपात्र करण्यावरून लोकसभेमध्ये गदारोळ. संतप्त विरोधकांनी विधेयक फाडून अमित शहांवरती भिरकावले. पावसाची उसंत, नद्यांची पातळी वाढलेली. 4 दिवसांपासून सुरू होता पावसाचा धुमाकूळ. कर्जत तालुक्यामध्ये अतिवृष्टीने 5 घरे कोसळली. उल्हास नदी पात्र धोक्याच्या इशाऱ्यापासून दूर, तालुका प्रशासन सतर्क. अहिल्यानगर जिल्ह्यातील 77,000 स्मार्ट TOD मीटरला स्वस्त वीज दर. दिवसाच्या वीज वापरामधील वीज बिलामध्ये 11 लाख रुपयांची मिळाली सवलत. अतिवृष्टीचा वरण घाटाला तडाखा, दरडी कोसळल्या. महाड पोलादपूरमध्ये 671 मिलीमीटर पाऊस झाला. शेतकुंपणाने केला घात, शॉक लागून 5 जण मृत्युमुखी. एरंडोल तालुक्यातील वरणखेडी शिवारामधील दुर्घटना, शेतमालकाला अटक करण्यात आली. लाडकी बहीण योजना पुरुष खात्यांची चौकशी सुरू झालेली असून 12 ते 14 हजार जणांनी लाभ घेतल्याची मंत्री अदिती तटकरे यांची माहिती. राज्यामध्ये अनेक धरणे ओव्हरफ्लो झालेले असून 60% जास्त पाऊस झालेला आहे. नद्यांना पूर, पावसाची उसंत, सांगलीला पुराचा वेढा. मजुरांच्या वेतनवाढीसाठी सल्लागार मंडळाची रचना. वेतनवाढीच्या मुद्द्यावरती सल्लागार मंडळ शासनाला शिफारस करणार.
चांगली बातमी, तुमच्या व्यवसाय नोकरीला मिळेल गती, तज्ज्ञांचे संकेत. सध्याची आर्थिक मंदी तात्पुरती, ग्रामीण मागणी व खर्चामुळे अर्थव्यवस्थेला मिळणार नवी दिशा. अकोला जिल्ह्यामध्ये पिके पाण्याखाली बुडाली, शेतकरी हवालदिल झालेले असून अतिवृष्टी, पुराचा तडाखा, पिकांचे पंचनामे सुरू झालेले असून घरांच्या नुकसानीचेही मूल्यांकन. केळीवेळी परिसरामध्ये शेत जलमय झालेले असून पिकांचे मोठे नुकसान झाले. नाल्याच्या पुराने शेती खरडून निघाली, कपाशी पीक नष्ट होण्याच्या मार्गावरती. आता मुलांना शाळेमध्ये जंतनाशक गोळी मिळणार, जंतदोष निवारण्यासाठी आरोग्य विभागाचा नवीन उपक्रम. नैसर्गिक आपत्तीमुळे मोठी वित्तहानी, 12 जणांना गमवावा लागला जीव. बुलढाणा जिल्ह्यामध्ये गेल्या 4.5 महिन्यातील चित्र, तातडीने पंचनामे करण्याबाबत पालकमंत्र्यांची जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा. प्रकल्पामध्ये 79.62% जलसाठा, नदीकाठच्या ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. खामगावमध्ये हुमणी अळीचा 1300 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रामध्ये प्रादुर्भाव, शेतकरी चिंतेमध्ये, पिकांचे नुकसान झालेले असून मदत देण्याची केली जाते मागणी. पुराचे पाणी शिरले गोठ्यामध्ये, चाऱ्याचे नुकसान झालेले असून भरपाई देण्याची केली जाते मागणी. बाधित शेतकऱ्यांचे तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. चिखली जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून नुकसान भरपाई द्या, रविकांत तुपकरांची मागणी. नुकसानग्रस्त गावांमध्ये पाहणी करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला असून शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. 20 ऑगस्टपर्यंत 481.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पालकमंत्र्यांद्वारा नुकसानीची पाहणी, आता मदतीकडे शेतकऱ्यांच्या नजरा. 1.48 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाल्याचा अंदाज, नुकसानीची तपशिलावरती नोंद घेण्याचे निर्देश. पावसाने पिकांना जीवनदान, शेतकऱ्यांमध्ये समाधान. मालेगावमधील रस्त्यांची झाली वाताहत. नाशिकमध्ये जोरदार 24 तासांमध्ये 66 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. गोदावरीला आला पूर, गंगापूरमधून 7372 क्युसेक विसर्ग झाला. दुतोंड्या मारुतीच्या छातीला लागले पाणी, आठवडे बाजाराला मिळाली सुट्टी. नाशिक जिल्ह्यामध्ये 30% लाभार्थ्यांनीच काढले आयुष्यमान कार्ड, लोकांमध्ये जनजागृतीची सूचना. VJNT प्रमाणपत्र न दिलेल्या कर्मचाऱ्यांना सेवेमधून बडतर्फ करा, सुहास कांदे यांच्याकडून माहिती. रिक्त पदे 1.5 महिन्याच्या आतमध्ये भरण्याची सूचना करण्यात आली. न्यायप्रविष्ट प्रकरणाची यादी द्या. शक्तीपीठ महामार्गाची क्षेत्रमोजणी थांबवली, जमीन संपादन रद्द करा, 2 गावांच्या शेतकऱ्यांची मागणी. ऑगस्ट महिना सरत आला तरी सुद्धा ऊस उत्पादकांना 54 कोटी रुपये मिळेनात. चंद्रभागा नदीकाठच्या नागरिकांना देण्यात आला इशारा, 1000 स्थलांतरितांना राहण्याची व्यवस्था, नगरपालिका प्रशासन सज्ज. सोलापूर जिल्ह्यामध्ये 42,000 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झालेले असून अतिपावसाचा परिणाम उत्तर, दक्षिण व अक्कलकोट तालुक्यांचा समावेश. 2 मतदान कार्ड ठेवाल तर थेट तुरुंगामध्ये जाल, दंडासह दाखल होऊ शकतो गुन्हा, मतदानाचा अधिकार सुद्धा होईल रद्द.
कुठे दरवाजे गायब तर कुठे पाडू गेली वाहून, कसे थांबणार पाणी? कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक कोल्हापुरी बांधाऱ्यांची स्थिती वाईट, शेतकरी कसा होईल समृद्ध? बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेले असून पिके पंचनामे सुरू, आता मदतीची आहे शेतकऱ्यांना प्रतीक्षा. सर्व्हर डाऊन झालेले असून ॲप्लिकेशन चालेना, ई पीक पाहणीमध्ये अडथळे, खातेदार 4,95,000, नोंदणी अवघी 16,000वरती. वसमत परिसरामध्ये नुकसानीच्या पंचनाम्याला गती आलेली असून शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. नुकसानीच्या पाहणीसाठी अधिकाऱ्यांची गुडघाभर पाण्यामधून वाट, 35% पंचनामे पूर्ण. सोयाबीन येलो मोझॅकच्या कचाट्यामध्ये शेतकरी संकटामध्ये सापडले, उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता, शेतकरी चिंताग्रस्त. शिक्षक संच मान्यतेसाठी विद्यार्थ्यांची आधार पडताळणीसाठी 30 सप्टेंबरची डेडलाईन, शिक्षण संचालयाने काढले आदेश. राज्यामध्ये पेरण्या पूर्ण होऊन 70 दिवस झाले तरीसुद्धा ई पीक पाहणी होईना, सर्व्हर डाऊन, अद्यापसुद्धा 90% शेतकरी वंचित. 1592 विद्यार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये स्वाधार योजनेची रक्कम जमा करण्यात आली. जालना जिल्ह्यामध्ये 2360 अर्जांपैकी 513 अर्ज अपात्र ठरलेले असून 1671 विद्यार्थी पात्र झाले. लातूर जिल्ह्यामध्ये बैलपोळा सणावरती लंपीचे सावट साधेपणाने साजरा करण्याचे करण्यात आले आवाहन. पशुधनाच्या आरोग्याला प्राधान्य देण्यात आलेले आहे, उपचारावरती भर. मुख्यमंत्री सहायता निधीमधून 7 महिन्यांमध्ये लातूरच्या रुग्णांना 4.40 कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर. नांदेड जिल्ह्यामध्ये पूरग्रस्त गावांमध्ये माणुसकीचा महापूर, सामाजिक संघटना दानशूर मंडळी धावली, संसार उभा करण्यासाठी आणखी मदतीची गरज. नुकसानीची व्याप्ती वाढली, 71,000 एकरांवरील पिके बाधित झालेली असून धाराशिव जिल्ह्यामध्ये पंचनाम्याचे काम गतीने सुरू आहे. 33% जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळणार मदत. भूम परिसरामध्ये अतिवृष्टीत झाले शेती पिकांचे मोठे नुकसान, तरीसुद्धा पंचनाम्यामधून वगळले. बरसात थांबेना, संकट होतंय गडद, बंपर क्रॉपची आशा मावळली, एका रात्रीच्या पावसाने पिवळे सोने झाले मातीमोल. हळदीच्या सुवर्ण झळाळीला हवे वायदे बाजाराचे कवच, भविष्यामधील दर कळणार नसल्याने शेतकरी सापडणार संकटामध्ये. अंगणवाडी सेविकांचा लाडकी बहीण लाभार्थींच्या फेरतपासणीला नकार, आधीचा विविध कामांचा भार, लाभार्थ्यांच्या रोषाला सामोरे जाण्याची शक्यता. गडचिरोलीमध्ये पुरामुळे 11 मार्ग बंद झालेले असून तिसऱ्या दिवशी सुद्धा जोरदार पाऊस झाला, अनेक घरे पाण्याखाली गेली, पर्लकोटा नदीच्या पुलावरून पाणी. नागपूर जिल्ह्यात सदर दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये 2100 कोटी रुपयांचा गोलमाल झालेला असून सर्वेमध्ये मोठा खुलासा, हा तर डेटा गायब करण्याचा प्रकार. अमरावती जिल्हा पुरवठा कार्यालयामध्ये 23.57 लाख रुपयांची अफरातफर झाली, APL शेतकरी लाभार्थ्यांचा निधी लाटला, कंत्राटीसह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. सर आली धावून आणि मका सोयाबीन धान गेले वाहून, पावसाचा फटका मेळघाटामध्ये उभे पीक खरडून गेले, शेती पिकांचे झाले मोठे नुकसान. ना अंत्योदय ना प्राधान्य मधामध्ये अडकले शिधापत्रिकाधारक, 4 महिन्यांपासून धान्य बंद असून लाभार्थ्यांची ओरड.
राजुरा पुलावरून वाहतूक बंद, शेकडो हेक्टर शेती पाण्याखालीच, पुलाच्या दोन्ही बाजूला पोलीस बंदोबस्त. वर्धा नदीच्या बॅकवॉटरने शिवनीचोर परिसर जलमय झाला. भामरगडचा संपर्क तुटलेलाच. गडचिरोली जिल्ह्यातील 8 मार्ग पुरामुळे बंद झाले, जनजीवन विस्कळीत झाले. दक्षिण भागामधील नदी नाले फुगलेले, एसटीच्या बसफेऱ्यामध्ये प्रभावित. गोंदिया जिल्ह्यातील 6 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली. रोवणीला संजीवनी, पावसाने घेतली उसंत. रब्बीतील धान खरेदीचे उद्दिष्ट वाढवून मिळणार, प्रफुल्ल पटेल यांचा पुढाकार, केंद्रीय अन्न व नागरी पुरवठा मंत्र्यांसह सकारात्मक चर्चा. गोंदिया जिल्ह्यामध्ये फक्त 4च तालुक्यांनी गाठली अपेक्षित सरासरी, कुठे हजेरी तर कुठे प्रतीक्षा, उकड्याने जिल्हावासी हैराण. 50 एकरामधील मिरची पीक उद्ध्वस्त झालेले असून मांगली तेली शिवाराला जोरदार पावसाचा फटका, नुकसान भरपाईची केली मागणी. मनरेगाच्या लाभार्थ्यांची रक्कम स्वतःच्या खात्यामध्ये वळवली, महिला अधिकाऱ्याचा प्रताप, अधिकाऱ्यांना सीईओंनी पाठवले सक्तीच्या रजेवरती. यवतमाळ जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे 1 लाखांवरती क्षेत्राचे नुकसान झाले. पालकमंत्र्यांनी दिले पंचनाम्याचे आदेश. 3500 घरांची पडझड झालेली असून 45 जनावरांचा मृत्यू झाला. नुकसानग्रस्तांना 5,000 रुपयांची सानुग्रह मदत जाहीर. उमरठातील शेतकऱ्यांना मिळणार पीक कर्ज, बँकेच्या क्षेत्राचा वाद मिटला, पालकमंत्र्यांचा पुढाकार. 3000 हेक्टर क्षेत्रामधील पिकांचे नुकसान झालेले असून आर्णी तालुक्यातील 3 गावांमध्ये 17 घरांची पडझड झाली. महागाईचा नारळ 3 महिन्यांमध्ये दुप्पट झाले भाव. गणेशोत्सवामध्ये खोबऱ्याचे मोदक, लाडू, मिठाईला सुद्धा बसणार फटका. पेरणी 92% पण किडीने बेजार, वातावरणाचा फटका बसलेला असून ऊस उत्पादक हुमणी तर सोयाबीन भुईमुग उत्पादक केसाळीने हैराण. पावसामुळे एकाच दिवशी 27 लाखांपेक्षा अधिक हानी झालेली असून दापोली तालुक्याला सर्वाधिक फटका बसला. 14,79,000 रुपयांचे झाले नुकसान. पावसाची उघडी पूर ओसरला, जनजीवन पूर्वपदावरती, नुकसानीचे पंचनामे सुरू. ढगाळ वातावरण कायम असून अधूनमधून सरी. कवठे महांकाळ तालुक्यामध्ये ज्वारी पेरणीमध्ये घट झालेली असून दराची हमी नसल्याने अन्य पिकांकडे वळले. शेतकऱ्यांना नमो किसान योजनेचा 7वा हप्ता लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. ज्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही अशा शेतकऱ्यांनी आपली लवकरात लवकर eKYC प्रक्रिया पूर्ण करा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.